नमस्कार सुसज्ज पालकांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे दर्शन भांडे, जो सातव्या वर्गामधून आठवीला उत्तीर्ण होऊन गेलेला विद्यार्थी. तर सर्वप्रथम बेटा, तुझं खूप खूप अभिनंदन, तू आठवीला प्रवेश केला. आज आपण दर्शनशी काही अभ्यासाच्या संदर्भात हितगुज करणार आहोत की त्यांनी ह्या सक्सेस की लर्निंग प्रोग्रामच्या माध्यमातून कोणत्या पद्धतीनं वाटचाल केली आणि कशी केली. तर बेटा दर्शन, माझा तुला पहिला प्रश्न असा आहे की तू सक्सेस की लर्निंग प्रोग्राम जॉईन कधी केला?
मी सक्सेस की लर्निंग प्रोग्राम सिक्स्थमध्ये केला.
सिक्समध्ये असताना, सहाव्या वर्गामध्ये असताना जॉईन केला. अच्छा बेटा, याच्या मागचं कारण काय होतं? म्हणजे सक्सेस की लर्निंग प्रोग्रामच का, म्हणजे बाकी अदर ट्युशन का बरं नाही आहेत? कारण आपल्या इथून ज्या येणाऱ्या टीचर आहेत ह्या आपल्या घरी आठवड्यातून एक दिवस येतात, परंतु सक्सेस की लर्निंग प्रोग्रामच का बरं आपण जॉईन केला?
कारण टीचर मला घरी येऊन शिकवत होते, म्हणून माझा अभ्यास चांगला होत होता.
अभ्यास चांगला होत होता. म्हणजे शाळेच्या नंतर पोरांना ट्युशन गरजेचे नसते, तर घरचा अभ्यास जास्त गरजेचा असतो. म्हणजे ज्या टीचर आपल्या घरी येतात ते आपल्याला अगदी समजून घेऊन शिकवतात, बरोबर आहे? बरं बेटा, टीचर जेव्हा घरी येत होत्या तर आपले सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होत होते का?
हो.
होत होते. त्याच्यानंतर ज्या टीचर आपली तर आठवड्यातून एक दिवस येत होत्या, बरोबर आहे? परंतु आठवड्यातून एक दिवस येऊन सुद्धा जो अभ्यास आहे हा परिपूर्ण होत होता, कारण इथं विद्यार्थ्याच्या मानसिकतेनुसार शिकून त्या पोरांचा जो अभ्यास आहे हा परिपूर्ण होतो, बरोबर आहे दर्शन? आणि शाळेच्या नंतर खरंच ट्युशनची गरज नसते, घरी स्वतःहून अभ्यास करण्याची गरज असते. आणि घरी लागतं ते योग्य ते मार्गदर्शन, जे आपल्या प्रोग्रामच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना परिपूर्ण होते. म्हणूनच विद्यार्थी यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकतात आणि आकाशामध्ये मोकळ्या मनाने गवसणी घेऊ शकतात. ती गवसणी घेणं आज दर्शन खूप जास्त गरजेचे आहे.